కోనేటి రాయడువాడు కోనేటి రాయడువాడు కోనేటి రాయడువాడు కోనేటి రాయడువాడు.
गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जले.
सध्या घरामध्ये नवनवीन कामं सुरू आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओला वेळ मिळत नाही आणि म्हणूनच माझे व्हिडिओज थोडे लेट येत आहे. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. रामकृष्ण हरी माऊली. तर आजचा व्हिडिओ आहे तो म्हणजे बघा, म्हणजे घरामध्ये थोडे बदल करत आहे, तर त्याबद्दल थोडंफार काही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मी तिथे काय काय ठेवणार आहे तर ते सगळं झाल्यानंतर एखाद्या व्हिडिओमध्ये दाखवेलच. त्याचप्रमाणे माझ्या बहिणीचा नारळाचा कार्यक्रम आहे, तर काकांची मुलगी आहे, तर आम्ही तिथे गेलो होतो, तर थोडंफार त्यामधीलच शूटिंग तुम्हाला दाखवणार आहे. आणि वाढदिवससुद्धा होता माझ्या आई वडील आणि बहिणीच्या मुलाचा, तर असं काही. आणि मंगळवारची पूजा, कुलस्वामिनी कुलदेवतेची पूजा मी कशाप्रकारे केलेली आहे, त्याचबरोबर आपले हनुमानजी आहे, तर आज मंगळवार आहे आणि मंगळवारच्या दिवशी आपण हनुमानजींचे पूजाविधी करत असतो. तर मी एक उपाय केलेला आहे, तर तो कशाबद्दल आहे ते सुद्धा बघणार आहोत, अशी बरीचशी माहिती. तर बघा, अशा प्रकारे बदल सुरू केलेला आहे. तर बघू शकता, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं मी. तर अशा प्रकारे मी कलरिंग वगैरे खरेदी करण्यासाठी शॉपमध्ये आलेली होती. तर जे कलर्स आहेत, तर वॉल कलर आहेत, काही ऑइल पेंट आहे, तर असं बरंचसं काही मी खरेदी केलेलं आहे. सध्या घरामध्ये जे बदल सुरू आहेत तर त्याच्यासाठीच ही साहित्य लागत असतं म्हणून ते खरेदी करण्याकरता आली होती. त्याप्रमाणेच बघा, घरामध्ये कामं सुरू आहे आणि गार्डनमध्ये सुद्धा लक्ष ठेवावं लागतं, पण बरीचशी झाडं ही उन्हामुळे थोडी खराब होतात. तर बघा, इथे डक केलेला आहे, तर डकलासुद्धा कलर वगैरे मारून याच्यावर आता मी कव्हर बनवणार आहे, तर ते सुद्धा आपण नंतर एखाद्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत पुढच्या. तर बघा, अशा प्रकारे पसारा पडलेला आहे. तर बघा, काम सुरू आहे म्हणून सर्वीकडे पसारासुद्धा आहे, कारण आपल्याला घरातली कामं करून ते काम करावं लागतं आणि जे आलेले असतात तर काम करण्यासाठी त्यांना चहा पाणी नाश्ता सर्व काही बघावं लागतं आणि पूर्ण दिवस आपण त्याच्यामध्येच गुंतून राहतो, त्यामुळे आपल्याला दुसरं काही काम काढतासुद्धा येत नाही. तर बघा, झाडांनासुद्धा अगदी छान प्रकारे फुलं लागलेली आहेत. तर प्रत्येक झाडांना तुम्हाला फुलं बघायला मिळतीलच. चाफासुद्धा छान बहरलेला आहे बरं का, अगदी बोन्साई केल्यासारखंच झाड आहे हे. अगदी छोट्या झाडाला भरपूर फुलं लागतात. तर बघ, गुलाबसुद्धा अगदी छान म्हणजे झालेला आहे, त्याला पालवीसुद्धा खूप फुटलेली आहे. आणि हे रेन लिली, रेन लिलीलासुद्धा भरपूर फुलं आलेली आहेत. मागच्या एका व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं मी कशा प्रकारे छाटलं होतं.
तर बघा अशा प्रकारे थोडंफार आता इथे बघूया तयार झालेलं आहे. मागच्या आता तुम्हाला दाखवलं तेव्हा मी काहीच नव्हतं, आता बघा अशा प्रकारे शेड पूर्ण तयार होत आहे. तर बघा मी अशी थोडीफार इथे सोयीसुद्धा केलेली आहे. तर काही दोऱ्या बांधलेल्या आहेत, याच्यावर मी टॉवेल वगैरे सुकायला टाकलेले आहेत. तर अगदी बाहेर जायची आवश्यकता नाही उन्हामध्ये, तर हवेमुळे इथे अगदी छान प्रकारे ते सुकू शकतात. तर काही कलर्स वगैरे सर्व काही इथे पसारा पडलेला आहे, कारण काम सुरू आहे आणि काम सुरू असताना आपण जास्त काही आवरावर करू शकत नाही. तर तसंच काम सुरू होतं आणि आज आम्ही सुट्टी घेतली कामाला आणि इथे कार्यक्रमाला आलेलो आहोत. तर ते म्हणजे माझ्या काकांची माझी मुलगी आहे, तर तिचा साखरपुडा आहे, म्हणजे नारळाचा कार्यक्रम आहे, त्याकरिता आम्ही इथे आलेलो आहोत. तर आल्यानंतर आपले जे नातेवाईक असतात, काका काकू मावशी मामा किंवा इतर नातेवाईक किंवा मै मित्र मैत्रिणी, शाळेतील असो अथवा कुठलेही असो, असे सगळेजण जमलेले असतात. आणि अशा प्रकारे कार्यक्रमामध्ये आपण सहभागी होऊन जे मुल मुलगा आणि मुलगी आहे, वधूवर म्हणतो आपण त्यांना, आशीर्वाद देत असतो. तर असा छोटासा हा कार्यक्रम इथे करण्यात आलेला आहे. तर जेवणाची सोयसुद्धा अगदी छान प्रकारे केलेली होती. तर बघा त्यांचं स्वागत अशा प्रकारे करण्यात आलेलं आहे.
जोरात टाळ्या, जोरात टाळ्या. मना.
तर हे माझं माहेरचं शेवटचं लग्न आहे. म्हणजे आमचे काका काकू जे आहेत त्यां आम्ही सगळं भावंड आहेत. तर भाऊ बहिणींपैकी सगळ्यात लहान असलेली बहीण आहे, तर तिचंच हे लग्न ठरलेलं आहे आणि तिच्याच लग्नाचा हा कार्यक्रम सोहळा करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे सर्व आप्त मंडळी आहेत, जी नातेवाईक आहेत, सगळेजण जमले आणि खरंच खूप छान प्रकारे हा कार्यक्रम पार पडलेला आहे.
కొండలలో నెలకొన్న కోనేటి రాయడువాడు కొండల.
कार्यक्रम संपल्यानंतर सगळ्यांनी जेवणाचा आनंद घेतलेला आहे. अगदी छान प्रकारे स्वयंपाक केलेला होता आणि सर्वांनी अशा प्रकारे जेवण केलेलं आहे. तर म्हटलं खरंच आपण ज्यावेळेस शूटिंग करतो, व्हिडिओज करतो, तर आपल्याला प्रत्येक वेळेस ते करता येत नाही आणि जसं जमलं तसं मी इथे काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. नंतर मुलाकडील व मुलीकडील आई वडील, काका काकू यांचासुद्धा आदर सत्कार केला जातो. साडी, ड्रेस अशा प्रकारे हा कार्यक्रम साजरा करण्यात येतो. आणि शेवटचा क्षण म्हणजे ज्यावेळेस सगळं ही मंडळी जी आहेत कार्यक्रम झाल्यानंतर निघतात, तर त्यावेळेस टॉवेल टोपीचासुद्धा कार्यक्रम छान प्रकारे केला जातो. दोन्हीकडील जी मंडळी आहेत तर ती एकमेकांना टॉवेल टोपी घालतात आणि गळाभेट घेतात. अशा प्रकारे त्यांचा हा पाहुणचार केला जातो. सुरुवातीला मुलाकडील मंडळींचा केला गेला आणि त्यानंतर मुलीकडील मंडळींचा केला जातो.
तर चला आता आम्ही घरी निघालेलो आहोत आणि घरी गेल्यानंतर सायंकाळच्या वेळेस वाढदिवस साजरा करायचा आहे. तर आदल्या दिवशी वडिलांचा होता आणि आज आई आणि बहिणीच्या मुलांचा आहे. त्या तिघांचा आम्ही अशा प्रकारे एकत्र साजरा केला. म्हटलं चला आता अशा निमित्ताने सगळेचजण जमलेला असतो आणि सा कार्यक्रमसुद्धा छान प्रकारे हा झालेला आहे. तर खरं तर तिकडून आल्यानंतर बार बाजारातसुद्धा जायचं होतं, थकून तर गेलो होतो, परंतु म्हटलं वर्षातून एकदाच आपण वाढदिवस साजरा करतो, तर अशा प्रकारे ऑक्शन करणं सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. आणि तुम्ही केक बघू शकता, केकवर तिघांचं नाव लिहिलेलं आहे अशा प्रकारे. आणि आम्ही आता जेवण करायची काही इच्छा नव्हती म्हणून थोडाफार नाश्ताच मागवला होता आणि तोच नाश्ता अशा प्रकारे केलेला आहे. चला तर आता बघूया आपण मंगळवारचे व्रत म्हणजे कुलदेवतेचे मंगळवार मी सुरू केलेले आहे. तर मी कशा प्रकारे पूजा करत असते, प्रत्येक मंगळवारच्या दिवशी मी पूजाविधी करते. तर आपण यावेळेस कुलस्वामिनी स्तोत्राचे पठण करणं महत्त्वाचे आहे. तर बघा, तुळजाभवानी स्तोत्र जे आहे ते वाचलं तरीसुद्धा चालू शकतं. आपापल्या कुलदेवीचे नामस्मरण करून आपण स्तोत्र पठण केले पाहिजे, देवीची आरती केली पाहिजे. तर अशा प्रकारे आजची पूजेची मांडणी तुम्ही बघू शकता. त्यानंतर आज आहे मंगळवार, तर आपले जे हनुमानजी आहेत तर त्यांची आराधना उपासना करण्याचा आजचा हा दिवस असतो. तर आपण मंगळवारच्या दिवशी जर त्यांचं पूजाविधी केली समजा, किंवा मंदिरात जाऊन म्हणा, किंवा सकाळच्या सकाळी पहाटेच्या वेळेस किंवा संध्याकाळच्या वेळेस ब्रह्ममुहूर्तावर किंवा सायंकाळच्या वेळेस दिवे लावण्याच्या वेळेस अशा प्रकारे स्वच्छ आपण हातपाय वगैरे धुवून आसनावर बसून त्यांचं नामस्मरण करून रामचरित्र मानस या पोथीमध्ये त्यांची चौपाई दिलेली आहे. तर काही अशा ओळी आहेत तर त्यांचं वाचन आपण आजच्या दिवसाला करू शकतो. तर त्या कोणत्या ओळी आहे आपण बघणारच आहोत. तर आपण हे कशाला केलं पाहिजे, तर आपल्या घरामध्ये भरपूर अडचणी असतात, घरातील व्यक्ती जी आहे ती फार चिडचिड करतात, नवरा बायकोंमध्ये भांडणं होत असतात, आपली मुलं नोकरीला लागत नसतील तर, घरामधील मुलामुलींचे लग्न कार्य होत नसेल तर, तर अशा बऱ्याचशा समस्या असतात. आणि या समस्या दूर करण्यासाठी आपण जर मनापासून ही जर ह्या ज्या ओळी आहेत ना त्या वाचल्या किंवा म्हटल्या तर त्याच्यामुळे आपल्याला थोडाफार तरी फायदा होऊ शकतो. कारण असं नाही की कुठलीही सेवा केली आणि त्याचा आपल्याला फायदा होत नाही. तर ज्या ओळी आहेत त्या आता बघूया आपण. आणि पहिली जी ओळी आहे तर ती आपल्याला अकरा वेळा म्हणायची आहे. त्यानंतर अकरा वेळा या चौपाईचं पठण करायचं आहे.
రాయుడు వాడు రాయుడు వాడు కోనే.
ही चौपाई म्हणत असताना आपल्याला मनातल्या मनात आपले जे कार्य आपण हाती घेतलेलं आहे ते झालेलं आहे अशी भावना निर्माण करून या ओळी म्हणायच्या असतात. तर तुम्हाला इंटरव्ह्यू झालेला आहे जसं काही किंवा लग्न जमलेलं आहे, संतान प्राप्त झालेलं आहे, स्वतःचे घर झालेलं आहे, अशा प्रत्येक गोष्टींसाठी आपण हनुमान चालीसा या पोथीमधून ही चौपाई म्हणायची आहे. तर बघा, भाव महत्त्वाचे आहे. मनापासून जर कोणतीही सेवा केली तर ती नक्कीच होते. तर अशा प्रकारची सेवा आपण करू शकतो. हा छोटासा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत आहे, कारण काही गोष्टी मी स्वतः करत असते, म्हणून चला म्हटलं तुम्हालासुद्धा थोडीफार माहिती देऊया. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, तर तुम्हाला दिलेली माहिती कशी वाटली? बघा, हनुमानजींकडे आपण जर प्रार्थना मनापासून केली तर ते खरंच आपली जी मनोकामना आहे ती पूर्ण करत असतात. तर आपल्याला असं मंगळवारच्या दिवशी जर आपण मनापासून सेवा केली तर नक्की त्याचं फळ आपल्याला हळूहळू मिळत असतं. तर चौपाईमधील ह्या ज्या ओळी आहेत ना, तर त्या मी डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे, जेणेकरून तुम्हाला जास्त अवघड जाणार नाही. तर चला आता परत पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटू. काळजी घ्या आणि आनंदात राहा.